नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपल्या युट्यूब चॅनल मनपूर्वक स्वागत आहे. मित्रांनो, आता मी आहे achara बीचला. आता माझ्याबरोबर आहेत केतन, प्रांजली, नाव काय रे विसरलंय, तेजस, साक्षी आणि विराज. काय ब्लॉग होत नाही, बरोबर आहे. चला जाऊया पुढे.
आम्ही आता निघालो कणकवलीवरून आता achara बीचला जाऊ. कणकवलीवरून achara बीचला जाऊ साधारण 1 तास तरी लागताच, म्हणून आम्ही सर्वजण आता बाईकने achara बीचला निघाला. बाईकवरून कोकणचो निसर्ग बघूची मजा काही वेगळीच असता. आणि या हिरवळ बघूचे असला तर तुमका कोकणातच येवचा लागतला. मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो आचराच्या बाजारपेठेत. ह्यो व्ह्यू तो काय तो भारीच होतो. रस्त्याच्या दोन्ही बाजूक असतली घरा, परत माड, काय सांगूचा म्हणजे भारीच वाटत होता.
आणि तिकडे आतमध्ये फार्म हाऊस होतो. गाडी पाठी लावची आपण आपल्या, तर तुका उतरवतोय, तर तुका तोपर्यंत व्हिडिओ काढ. नंतर पाठी लावची पार्किंग मध्ये.
आम्ही सगळ्यांनी निसर्गाचा आस्वाद घेत आम्ही पोचला आता achara बीचला. मित्रांनो, आता आम्ही फायनली पोचलो आता achara बीचला. आता माझ्याबरोबर विराज, केतन, साक्षी, प्रांजली, तेजस आणि माझा भाऊ होतो.
हे आता हाय कर, हाय कर.
चलला आता वाळूवर म्हणजे बीचवर फिराक.
इकडे थांबलेलो नंतर ते सकाळी.
फुल रावस म्हणजे एकदम माझ्या भारीच वाटतं. आता मी फिरायला जातो तिकडे होडीपर्यंत फोटो काढू. मस्त वातावरण एकदम भाई, शांत, कोणतो कवकावट नाही यार पहिला म्हणजे. बीचवर येऊच्या झगड्यांचं फोटोशूट चालू झालो. आता अर्ध्या अर्ध्या आमच्या समुद्रामध्ये जरा बघूया काय करतात. अर्ध्याकडे माणसं न्हातत, मजा मस्ती चालते. काय मजा मस्ती बाई. तेच गेला 8 दिवस वाटला. इर्जा कसा काय वाटला इर्जा? हे चप्पला काढूया काय? चप्पल काढूया इर्जा, चप्पल काढूया ना, चप्पल पण काढूया, मग जाऊया परत परत आतमध्ये. हा हा पांदग्या टाकतलंय मी व्हिडिओ, सगळी टाकतलंय. हो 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 हो. फायनली पाण्यात पाय टाकलंय. टाकणार व्हिडिओ टाकणार भाई. ते आता खा आता रे.
नाव जाते नाव.
हा त्यांचं नाव सर.
नाव स्वर्गात. नाव नाव.
मित्रांनो मी काढत होतो सिनेमॅटिक शॉट, पण ह्याचा काय वेगळाच चाललेला बघा काय का. मित्रांनो लय दिवसांनी माका आधी पहिल्या आधी क्रिकेट खेळाक गावलो.
तुझ्या आईला बॉल बघ.
आम्ही या बीचवर साधारण 1 तास खूप मजा मस्ती केली.
मित्रांनो, सांगायचं झालं तर म्हणजे ह्या बीच एवढा सुंदर आणि एवढा साफसफाईचा होता, लय म्हणजे असं लय भारीच वाटत होता.
कसा वाटतं जरा येऊन तुका जरा?
मस्त वाटलं.
तुका तेजस?
बीच फारच छान आहे, पण इथे जरा माणसं कमी आहेत.
तुझा काय म्हणणं केतन?
कडक एक नंबर.
हा, इथे तुझा काय म्हणणं?
टकाटक.
होय.
टकाटक.
आम्ही साधारण 1-1.5 तास मस्त मजा केली बीचवर आम्ही मस्तपैकी. आता आता आम्ही चाललो आमच्या घरी, म्हणजे कणकवलीला. आता इथून परत 1-1.5 तास पाहिजे कणकवलीला जायला. इथून जरा आतमध्ये जायचं माझ्या गावामध्ये. चला आता मित्रांनो, भेटूया दुसऱ्या व्हिडिओ. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांना शेअर करा.